नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिंदू संस्कृती ही एक वैविध्यपूर्ण आणि समृद्ध संस्कृती आहे, ज्यामध्ये परंपरा, विधी आणि न संपणारे सण आहेत. एकादशी ही त्याचपैकी एक. शिवाय एकादशी ही हिंदू पंचांगात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्ष या दोन्ही पक्षांच्या अकराव्या दिवशी येते. पुत्रदा एकादशी म्हणजे काय? एकादशी भगवान श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. नावाप्रमाणेच पुत्र हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ पुत्र आहे. पुत्रदा एकादशी विशेषतः विवाहित जोडप्यांना अपत्यप्राप्तीचे वरदान मिळण्याची संधी देते. शिवाय निपुत्रिक जोडप्यांना आनंददायी पितृत्व प्राप्त करण्यासाठी श्री भगवान विष्णूंची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. दरम्यान हिंदू पंचांगात दोन पुत्रदा एकादशी आहेत. पहिला महिना पौष मास डिसेंबर जानेवारीमध्ये येतो. श्रावण मासातील शुक्ल पक्षात येणारी दुसरी एक पवित्रोपण एकादशी म्हणून ओळखली जाते. महत्त्व. पौष पुत्रदा एकादशी विशेषतः मुलासाठी आशीर्वाद मागणाऱ्या जोडप्यांसाठी पूजनीय आहे. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने मुलाचे आणि कुटुंबाचे कल्याण, आरोग्य आणि आनंद सुनिश्चित होते. ऐतिहासिकदृष्ट्या निपुत्रिक राजे आणि राण्यांनी दैवी हस्तक्षेपासाठी हे व्रत पाळले आणि त्यांना वारसांचा आशीर्वाद मिळाला. भविष्य पुराणात राजा सुकेतुमान आणि राणी शैव्य यांची कथा सांगितली आहे, ज्यांना या दिवशी उपवास आणि प्रार्थना केल्यावर मुलगा झाला. पुत्रप्राप्ती किंवा संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांनी विशेष उपाय केल्यास त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. मूल होण्यात अडचण असल्यास पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. एकादशी व्रताचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. असे मानले जाते की एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला पुण्य प्राप्त होते. पण नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची पहिली एकादशी खूप खास आहे. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी फलदायी मानली जाते. आता आपण पाहूयात एकादशीची तिथी आणि त्याबाबतचा मुख्य तपशील. तारीख दोन हजार पंचवीसमध्ये पौष पुत्रदा एकादशी शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. एकादशी तिथी नऊ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होते आणि दहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पारण म्हणजेच उपवास सोडणे अकरा जानेवारी रोजी सकाळी सात वाजून तेवीस मिनिटे ते आठ वाजून एकवीस मिनिटे दरम्यान केले जाऊ शकते.
आता ज्यांना ही एकादशी करावयाची आहे त्यांनी काय काय तयारी करायची आहे आणि संपूर्ण विधी या एकादशीचा काय आहे ते आपण पाहूयात. आधीच्या दिवसाची तयारी. लसूण, कांदा आणि मांसाहार टाळून एकच सात्विक शुद्ध जेवण घ्या. एकादशीला लवकर उठून आंघोळ करा. शक्यतो गंगाजल मिसळलेल्या पाण्याने आंघोळ करा. फुले, दिवे आणि अगरबत्तीने सजवलेली श्री भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा असलेली स्वच्छ पूजावेदी स्थापित करा. भगवान विष्णूला फुले, फळे, मिठाई आणि तुळशींची पाने अर्पण करा आणि त्यांची पूजा करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा जप करा. भगवद्गीता वाचण्यासही प्रोत्साहन दिले जाते. वैयक्तिक क्षमतेनुसार निर्जला म्हणजेच पाण्याशिवाय किंवा फलहार म्हणजेच फक्त फळे आणि पाणी असा कठोर उपवास करा. शक्य झाल्यास रात्रभर भजन गाऊन श्री विष्णूंच्या नावाचा जप करा. उपवास सोडणे पारणा. द्वादशीला दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आणि तिथी संपण्यापूर्वी उपवास सोडला जातो. सेवन करण्यापूर्वी प्रथम श्री भगवान विष्णूला साधे भोजन अर्पण केले जाते. पुत्रदा एकादशीचे फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. संततीचा आशीर्वाद, विशेषतः अपत्यहीन जोडप्यांसाठी फायदेशीर. आध्यात्मिक शुद्धीकरण, मन आणि आत्मा शुद्ध करण्यास मदत करते. मागील पापे काढून टाकते. कौटुंबिक कल्याण, घरामध्ये समृद्धी, आनंद आणि शांती आणते. दैवी संबंध, श्री भगवान विष्णूची भक्ती वाढवते आणि आध्यात्मिक शिस्त मजबूत करते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यानंतर या व्रताचे पुण्यफल प्राप्त करण्यासाठी या पुढील कथा जरूर श्रवण कराव्यात. या एकादशीला अनुसरून पहिली कथा अशी आहे की पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा राजा होता. मात्र त्याला स्वतःचं मूल नव्हतं. राजाच्या शुभचिंतकांनी लोमेश ऋषींना याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितले की मागच्या जन्मी महिष्मतीपुरी हा राजा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी याच एकादशीच्या दिवशी तहानलेला हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ पोहोचला. तेव्हा तिथे नुकतीच बाळंतीण झालेली एक गाय पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटकले. त्याच्या या दुष्कर्मामुळे तो या जन्मी पिता बनू शकणार नाही. त्यामुळे जर त्याला या शापातून मुक्त करायचे असेल तर तुम्हाला हे व्रत करावे लागेल आणि त्याचे पुण्य तुमच्या राजाला द्यावे लागेल, तरच त्यांना संतती प्राप्ती होईल. या ऋषीमुनींच्या निर्देशानुसार प्रजेसह राजाने सुद्धा हे व्रत केले. त्यानंतर काही काळाने राणीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. आता आपण श्रवण करूयात पुढील दुसरी व्रतकथा.
भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत असे. त्याला संतान नव्हते. त्याच्या पत्नीचे नाव शैव्या होते. ती निपुत्रिक असल्याने नेहमी दुःखी असायची. राजाकडे धनसंपत्ती, हत्ती, घोडे, मंत्री, संत्री सगळे होते. मात्र राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान मिळत नव्हते. मी मेल्यानंतर मला कोण पिंडदान करेल याच विचारात राजा असायचा. मुलगा नसल्याने आपण पूर्वज व देवाचे ऋण कसे चुकवू या विचारांनी राजाच्या मनात घर केले होते. ज्या घरात कुलदीपक नसेल त्या घरात नेहमी अंधार असतो अशी राजाची समजूत झाली होती. कुलदीपकासाठी काही ना काही प्रयत्न केले पाहिजे असे राजाला सारखे वाटायचे. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धनप्राप्ती होत असते. राजा अशा विचारांमध्ये रात्रंदिवस गर्क असायचा. एकदा राजाने आत्मदहन करण्याचा निश्चय केला. मात्र आत्महत्या करणे हे सगळ्यात मोठे पाप असल्याने त्याने निर्णय रद्द केला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना निहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्तसंचार करत होते. हत्ती त्याच्या पिल्लासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील तो घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवतांना भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस, मगर विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावर उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजाला पाहताच एका ऋषीने म्हणाले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात असेल ते वर मागा. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्याचे प्रयोजन काय? राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना ऋषीने सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून आम्ही या सरोवरात स्नान करण्यास आलो आहोत. हे ऐकून राजा म्हणाला, ऋषी देवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. परमेश्वर कृपेने आपल्या घरात लवकरच पाळणा हलेल. ऋषीमुनींचे हे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले.
ऋषीमुनींना दंडवत करून राजा महालात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. राजाला कुलदीपक मिळाला. राजाचा पुत्र अत्यंत शूरवीर, यशस्वी व प्रजापालक होता. तात्पर्य हेच की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. जो व्यक्ती या व्रताचे महात्म्याचे पठण किंवा श्रवण करतो त्याला मृत्यूपश्चात स्वर्गात देखील जागा मिळते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरी केली जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. तर श्रोते हो, आज मुलगा आणि मुलगी ही दोन्ही अपत्य आपल्यासाठी समान आहेत. तात्पर्य हेच की संतानप्राप्तीसाठी, अपत्यप्राप्तीसाठी आपण हे महान असे एकादशीचे व्रत जरूर करावे आणि श्री विष्णूंचा कृपाशीर्वाद मिळवावा. पुत्रदा एकादशीची ही संपूर्ण कथा आणि व्रतासंबंधीची माहिती तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तर चला, शेवटी आपण मनापासून श्रीहरींचे स्मरण करूयात आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ही व्रतकथा आणि दिलेली माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.